वर्षभर ज्यांची आपण अगदी आतुरतेने वाट पाहतो त्यांच्या आगमनाची वेळ अगदी जवळ आलेली आहे आणि बघणार आहोत त्यांची सगळ्यात आवडीची रेसिपी, ती म्हणजे उकडीचे मोदक. अगदी चविष्ट, लोण्यासारखे मऊ, सुबक आणि सुंदर. नमस्कार, मी मोनिका, स्वागत आहे तुमचं Monika's Corner Marathi. आज आपण बघणार आहोत परफेक्ट मोदकाची पारी कशी बनवायची, सुंदर उकड कशी काढायची आणि जर तुम्ही पहिल्यांदा मोदक बनवत असाल तर सगळ्या टिप्ससह ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे. सगळ्यात पहिल्यांदा एका कढईमध्ये मी दोन कप पाणी गरम करून घेतले. त्यामध्ये घालायचं एक चमचा साजूक तूप, एक छोटा चमचा चवीनुसार मीठ आणि दोन चमचे साखर. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये घालायची दोन कप तांदळाची पिठी. जेवढं पाणी तेवढीच तांदळाची पिठी. तांदळाची पिठी घालताना गॅस एकदम कमी करायचा किंवा बंद करायचा आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. कुठेही याच्या गाठी बनत नाहीत, व्यवस्थित हे हळूहळू मिक्स होतं. या प्रकारे चमच्याने सर्व गाठी फोडून गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून याला तसंच गॅसवर पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं. गॅस पूर्णपणे बंद करायचा आणि नंतर झाकून ठेवायचं. त्यानंतर आपण बघणार आहोत मोदकाचं सारण. तर मोदकाचं सारण बनवण्यासाठी कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं. मी इथं खसखस वापरली आहे एक छोटा चमचा, तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता. एक कप मी घेतला आहे ओल्या नारळाचा किस, त्याला एक मिनिटभर त्या तुपामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर जेवढा किस आहे त्याच्या अर्धा मी गूळ घेतलाय, म्हणजे एक कप नारळाच्या किसासाठी अर्धा कप मी गूळ घेतलाय. गूळ घातल्यानंतर छान ह्याला तीन ते चार मिनिटापर्यंत गूळ व्यवस्थित मेल्ट होईपर्यंत, परतेपर्यंत याला या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. शक्यतो गूळ बारीक किसून घ्यायचा, म्हणजे तुमची सारण जे आहे ते लवकर तयार होतं. व्यवस्थित त्याला परतून घेतल्यानंतर आपलं सारण अगदी तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्या मोदकाची जी उकड आहे तिला पंधरा मिनिटं झालेले आहेत. झाकण काढून या प्रकारे मोठ्या कुठल्याही परातीमध्ये ही उकड तांदळाचं पीठ काढून घ्यायचं आणि तांब्याने किंवा या प्रकारचं जर पोटॅटो मॅशर तुमच्याकडे असेल तर याने व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घ्यायचं जोपर्यंत हे गरम आहे तोपर्यंत. एकदा हे थोडंसं थंड झालं की मग आपल्या हाताचा वापर सुरू करायचा आणि जसं आपण चपातीसाठी कणकेचं पीठ मळतो तसंच हे मळायचं आहे. याच्या मागचा क्रायटेरिया अगदी सेम आहे. पीठ मळताना जेवढं आपण छान मळतो तेवढ्याच चपात्या मऊ येतात. तसं जेवढं हे मोदकाच्या पारीचं पीठ तुम्ही छान मळाल तेवढंच सुंदर तुमचे मोदक बनतील. यामध्ये आपण बनवताना दोन चमचे साखर घातली, त्यामुळे पारी अगदी गोडसर बनते आणि पीठ तुटत नाही. मोदकाचं पीठ तयार झाले का नाही कसं बघायचं, त्या प्रकारे गोळा घ्यायचा. त्याची गोळी अगदी पटकन तयार झाली आणि हे जर बोटाला चिकटलं नाही तर समजायचं की आपलं परफेक्ट मोदकाचं पीठ बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता हे कुठेही चिकटत नाहीये. तर मग आपलं सारण तयार आहे, मोदकाचं पीठ तयार आहे. तर आता बनवणार आता आहोत आपण मोदक.
तर जेवढं हवं आहे किंवा समप्रमाणाचे या प्रकारे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तांदळाच्या पिठीमध्ये हे छान या प्रकारे चोळून घ्यायचं. वरचं एक्स्ट्राचं तांदळाचं पीठ मी काढून घेतलंय आणि छान पातळ अशी पारी लाटून घ्यायची. तुम्हाला हवं तर तुम्ही हाताने सुद्धा बनवू शकता, पण या प्रकारे जर तुम्ही पोळपाटावर पारी बनवून घेतली तर एक समान बनते आणि त्याच्या पाकळ्या बनवायला आपल्याला खूप मदत होते. शक्यतो मध्ये थोडीशी जाडसर पारी ठेवायची आणि कडेला पातळ लाटायची. आता या प्रकारे जशा आपण साडीच्या निऱ्या करतो तशा दोन बोट आणि आपली तर्जनी जी आहे ती बाहेर काढून या प्रकारे अशा अंगठा आणि मधल्या बोटाने पाकळी दाबून घ्यायची आणि तर्जनी बाहेर काढायची. अगदी एक एक बोटाच्या अंतराने ह्या बनवायच्या. तुम्हाला जर एकवीस पाकळ्यांचे मोदक बनवायचे असेल तर आणखी थोडीशी मोठी पारी बनवायची आणि पाकळ्या ज्या आहेत त्या जवळजवळ पाडायच्या. मी इथं दहा ते अकरा जवळजवळ पाकळ्या बनवलेल्या आहेत. त्यानंतर जेवढं सारण यामध्ये बसतं त्यामध्ये तेवढं भरायचं आणि पाकळ्या दाबताना डायरेक्ट दाबायच्या नाहीत. या प्रकारे सगळ्या मोदकाच्या पाकळ्या आधी एकाच डायरेक्शनमध्ये करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता ही सगळ्यात बेस्ट मेथड आहे मोदकाच्या पाकळ्या न तोडायची. या प्रकारे हळूहळू एकाच डायरेक्शनमध्ये दाबलेल्या पाकळ्या थोड्याशा वरवर घेत राहायच्या. या प्रकारे तुम्ही बघू शकता अलगद हाताने ह्या वरवर घ्यायच्या. बिलकुल अवघड काम नाही. एक ते दोन मोदक तुम्ही ट्राय केले की अगदी तुम्हाला परफेक्ट बनून जाईल. तुम्ही बघू शकता. नंतर मग वर ह्याला व्यवस्थित सील करायचं आणि जर आपण सील करताना काही पाकळ्या दबल्या असल्या तर या प्रकारे चमच्याच्या दांडाने त्या दाबून घ्यायच्या. अगदी परफेक्ट कळ्या मोदकाला बनवून तयार होतात, कुठेही चुकत नाही. तुम्ही बघू शकता मी दुसरा मोदक सुद्धा इथे असाच बनवते. सगळ्यात पहिल्यांदा ज्या पाकळ्या आपण पाडल्या आहेत त्या आधी एकीकडे तोंड करून सगळ्या काढून घ्यायच्या, म्हणजे त्या दबत नाहीत. त्यानंतर हळूहळू दाबत आपण सगळे मोदक इथं बनवून तयार केलेले आहेत. त्यानंतर एका चाळणीमध्ये मी केळीचे पानं ठेवून त्याला तूप लावलेलं आहे. केळीचं पान नसेल तर एखादा तुम्ही मलमलचा कपडा घालू शकता किंवा तसंच तूप लावून घेतलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. त्यामध्ये मोदक ठेवायचे. कुठलंही उकड काढायचं भांडं किंवा इडली पात्र तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये पाणी घालायचं आणि एक दहा ते बारा मिनिटं कमी गॅसवर किंवा मीडियम गॅसवर ह्या मोदकांना छान अशी उकड काढून घ्यायची. यावर मी केशरच्या काड्यासुद्धा ठेवल्या होत्या, त्या दाखवायच्या राहून गेल्या. त्यानंतर मोदक परफेक्ट बनलेत का नाही हे बघण्यासाठी जसं आपण केक चेक करतो तसं टूथपिकमध्ये घालायची. टूथपिक क्लिअर बाहेर आली तर आपले परफेक्ट मोदक बनून तयार आहेत हे लक्षात येतं. तसं तर दहा ते बारा मिनिटात हे अगदी परफेक्ट तयार होतात. सगळे मोदक असे बाहेर काढून घ्यायची. कुठेही मोदक आपले चाळणीला चिकटलेले नाही आहेत. अगदी सुबक सुंदर मोदक बनून तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम हे बनलेले आहेत. मोदकाच्या पारीमध्ये आपण साखर घातल्यामुळे याची चवसुद्धा खूप सुंदर लागते आणि पारी अगदी मऊ राहते. अगदी लोण्यासारखे मऊसूद हे मोदक बनून तयार होतात. पहिल्याच प्रयत्नात हे परफेक्ट सुद्धा बनतात. वरून सर्व करताना थोडंसं तूप घालायचं आणि दोन दिवसापर्यंत सुद्धा हे मोदक अगदी परफेक्ट राहतात याची गॅरंटी आहे. तुम्ही बघू शकता सारण अगदी फुल भरल्यानं किती सुंदर हा मोदक दिसतोय. रेसिपी ट्राय करून बघा, कमेंट्स करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Monika's Corner Marathi.